नमस्कार सर्वांना. तर परिदिदी गेलेली आहे स्कूलमध्ये. तर परिदिदी काल बोलत होती की परिदिदीला आणि काही मुलांना बोलवलं टीचरने सर्टिफिकेट भेटणार आहे कसलं ते. तर बघूया कसलं सर्टिफिकेट भेटणार आहे परीला. काही मुलांना बोलवलेलं आहे, काही मुलांना सुट्ट्या दिलेल्या आहेत. तर बघूया परिदिदी आली की समजेल काय नक्की भेटले ते. तर आली आहे माझी परिदिदी, आली आहे. अरे वा, काय भेटलं आहे परिदिदीला? आरुषी चंद्रकांत कदम. लय भारी ग परी. बघा, परिदिदीला मस्तपैकी ड्रॉइंग कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलेला परींना, म्हणून परीला सर्टिफिकेट भेटलेलं आहे.
ड्रॉइंगचं एक सर्टिफिकेट दिलं, आता दुसरं
हां ते हां मागे ते ड्रॉइंगचं पण दिलेलं.
यस, तर पाहिलात मंडळी, आमच्या आरुषीला, आमच्या परीला बघा ड्रॉइंग कॉम्पिटिशन मध्ये तिला सर्टिफिकेट भेटलेलं आहे.
मराठीमध्ये.
ते पण Navjeevan education society, Bright Angel English School.
वर- वरती हॉलमध्ये सर्टिफिकेट.
तर पाहिला मंडळी, ज्या पद्धतीने मी ड्रॉइंग शिकवली त्याच पद्धतीमध्ये ड्रॉइंग काढणार आणि तिला
अबे साले.
काय नाही, मला पहिल्यापासूनच ड्रॉइंग आवडते.
सर्टिफिकेट. परी खोटं बोलायचं नाही परी, कधी पण लक्षात ठेव, गुरुची कधी पण तारीफ करायची. तुझा गुरु कोण होता सांग? मी होतो की नाही?
अच्छा.
परी कोण ड्रॉइंग शिकवले?
कोण होता?
हा,
कोणी शिकवलं तुला ड्रॉइंग?
मला स्वतःच येते,
घ्या
कोणी नाही मला शिकवले.
त्या मंडळी अशा पद्धतीमध्ये आमचा पोपट झालेला आहे. आणि आता जाऊन त्या मी आयुष्य काय बोलू, मी गप्प गोण्यावर बसून आहे.
बसा.
आयुष्यपद. अरे माणसं जातात पोरांना शाळेत आणायला, आणि ही बघा
अरे मी एकटी होती, मला टाइमपास माझा कसा होणार, म्हणून परी बाबा मी इथे जरा टाइमपास केला.
आयुष्यभर ही द्राक्ष खाते आहे बघ, घे बघ,
आता मला का म्हटलं,
मग तुझ्यामुळे खाते ना बघ, द्राक्ष खाल्लं धुवून मस्त की. हा
तुझ्यामुळे मला मार भेटला.
चला मग परीला आज मी गिफ्ट देणार आहे. परी ही घे बिसलेरीची बाटली, दहा रुपयाची बाटली विकत घेऊन दिली की नाही परी? खरं सांग, दिली की नाही?
तर चला परी, अभिनंदन तुला, अभिनंदन.
Thank you
अभिनंदन परी. सेम मी शिकवल्या पद्धतीने ड्रॉइंग काढली तेव्हा तुला सर्टिफिकेट भेटलं, लक्षात ठेव.
मम्मी. एक मिनिट थांब, बॅग दे माझी.
हा तर बघ का परी काहीतरी दाखवते अजून आपल्याला. काय दाखवते बाई? हो लगेच तुम्ही, हा तुम्ही खावा आता, संपवा राहिलेले.
मी आणि फुलपाखरूची ड्रॉइंग.
काय राहिले
हा हा ही मागे, हा बरोबर, ही तू काढलेली त्यासाठी परीला हे भेटलेलं आहे ना.
हा, ड्रॉइंग कॉम्पिटिशन मध्ये हीच ड्रॉइंग होती,
हम्म
वा.
मी आणि फुलपाखरू.
मी आणि फुलपाखरू. मी मी की तू? तू आणि फुलपाखरू.
अरे ड्रॉइंगचं नाव लिहिलंय तसं.
अच्छा, ड्रॉइंगचं नाव आहे मी आणि फुलपाखरू. बघ मस्त ड्रॉइंग काढलेली परीने त्या दिवशी, नाही परी? आणि तेव्हा परीसाठी हे भेटलेलं आहे मस्तपैकी परीला. शाबास परी. आणि हे बघ पप्पा तिकडे, हे बघ राहिलेले द्राक्ष संपवत आहेत.
तरी मी कॉर्नेटो आणून ठेवलेला अमूलचा बटरस्कॉच, तर मी खाऊन घेतो पहिलं.
असेल तर खाल ना.
असं तर खाल म्हणजे.
चल, अमूलचे बटरस्कॉच खाल्लेस तू?
येस.
अरे माणसं म्हणायची का राक्षस म्हणायचे का लोकांना? काही माणसं आहेत, अरे देवा.
जाऊन बघा वाटल्यास.
अरे एक एक किलोचा बॉक्स खाल्ली, त्यानंतर सातशे पन्नास एम एल चा तो पण डब्बा संपवली, वेणीला संपवली, म्हणजे घरामध्ये आणून ठेवायची खोटी कोकम सरबतचा गॅलन ठोकून टाकली.
कदम, तुम्हाला सर्दी होते, परीला सर्दी होते, तुमच्या पोरांना सर्दी होते.
आता थोडी मला नाही माहिती हसी खा संपला असेल म्हणून.
का- खाल्ला मी.
चल.
बघा, खाल्ला मी. परीला नाही, परीसाठीच आहे, परीसाठीच आहे, परीला सोड मला. ते परी पप्पानी खाल्ली. उठ, मला जाऊ दे लवकर.
तिला देत होतो, ती नको बोलली.
परीसाठीच आहे माझ्या ते, मी ठेवले लपून एक माझ्या परीला देणार.
दाखव. दाखव पहिलं.
तर चल हा आता.
पहिलं दाखव.
हम्म.
चल पहिलं दाखव.
हा, दाखवते. तर चला, अशा प्रकारे परीला देते आता कॉर्नेटो खायला.
कडू कडू आहे कडू.
कडू झाला, थांब मी आधी बघते. तर चला बाय. चला बाय. पहिलं कॉर्नेटो देऊया.